आज अ, या ठिकाणी कुटे वृंदावन ही सोसायटी आहे. तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा आकुर्डीत प्रथम मुक्कामी असतो. संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज या पालख्या आपल्या पिंपरी चिंचवड शहरामधून जात असल्यामुळे आपल्याला त्याच्या दर्शनाचा सर्व भाविकांना लाभ होत असतो. गेल्या अनेक वर्षांपासून कुटे वृंदावन या सोसायटीमध्ये या ठिकाणी तीन अ, दिंड्या आपल्या परिसरात येत असतात आणि या ठिकाणी कुटे वृंदावन सोसायटीच्या तर्फे त्यांची राहण्याची, जेवणाची आणि सकाळी आंघोळीची तसेच चहा पाणी नाश्त्याची सकाळी व्यवस्था केली जाते आणि ही व्यवस्था आम्हाला सर्वांना मिळाल्यामुळे आम्हाला त्याचा खूप आनंद होत असतो. तसेच अ, चांगल्या पद्धतीची वारकऱ्यांची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळते, त्याचा निश्चितपणे आम्हाला आनंद होत असतो. आमचं कुटे वृंदावन सोसायटी हे कुटुंबासारखा भाग आहे आणि सर्व भाकरी, चपाती असतील हे आमचा स्वयंपाक हा पूर्णपणे महिला घरी बनवतात आणि त्यानंतर या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना हा प्रसाद स्वतः सर्व सभासद, महिला, भगिनी, बाल गोपाळ सर्वजण मिळून असे या ठिकाणी वाटप करत असतात आणि निश्चितपणे ह्या दिंड्या आमच्या कायमस्वरूपी या ठिकाणी येत असतात आणि त्याचं नियोजन आम्ही एक आठवडा आधी करत असतो आणि निश्चितपणे हा सोहळा याची देही याची डोळा आम्हाला अनुभवता येतो, याचा आम्हाला खूप सौभाग्य मा- मानतो आम्ही या ठिकाणी. आणि असंच यापुढे ही परंपरा अखंडितपणे चालूच राहणार आहे आणि अखंडितपणे निश्चितपणे आमच्या सोसायटीतर्फे आकुर्डी ग्रामस्थांच्या वतीने, आकुर्डी गावातील सर्व नागरिकांच्या वतीने मी या दिंडीचं स्वागत करतो. तसंच या ठिकाणी भाविकांच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने आलेल्या सर्व वारकऱ्यांचे मी स्वागत करतो, आभार मानतो. धन्यवाद.
हे बघा, इथे सगळीकडे आता ना अशा दिंड्या प्रत्येक ठिकाणी जातात. तसे इथे ह्या ठिकाणी आलेले आहेत. अशी सोय केली जाते इथे.
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
नमस्कार सर्वांना मंडळी, रामकृष्ण हरी माऊली. तुम्हाला थंबनेल वरून कळलंच असेल आणि माझ्या बॅक साईडला सगळं वातावरण तुम्हाला नक्की कळलं असेल. गेल्या वर्षी आपण जी जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान देहूवरून झाल्यानंतर पहिला मुक्काम आकुर्डीच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये असतो. तर गेल्या वर्षी आपण भक्तिशक्तीला थांबलो होतो आणि पूर्णपणे दिंडी सगळं त्यांचं वारकऱ्यांची दिंड्या त्याचं पालखीचं सगळं घेतलं होतं शूटिंग. यावेळेला आम्ही डायरेक्ट इथे जिथे मुक्काम आहे पहिला आकुर्डी विठ्ठल रुक्मिणी मंदिर इथे आलोय. आणि इथे जे वारकरी आहेत, विशेष करून महिला वारकरी ज्या आहेत लांबून लांबून आलेल्या, त्यांच्याशी हितगुज करण्याचा प्रयत्न केलाय आणि तसा करण्याचा मानस ठरवूनच आम्ही आलेले आहोत. तर भेटूया आपण असेच वारकरी आणि आता इथलं सगळं बघायचंय आपल्याला. तर चला, तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन प्रत्येक भाव लहान मुलांना सुद्धा खूप उत्सुकता असते. ते बघ, आज फक्त भक्तिभाव सगळ्यांमध्ये सगळ्या मध्ये बघायला मिळतोय. या कुठे थांबलं तर फोन करून विचारू का?
हो माऊली, चला पुढं, चला पुढं, चला पुढं, चला माऊली, पुढं थांबू नका, चला.
ही बघा इथे पाव पालखी थांबलेली आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांची पालखी आतमध्ये थांबलेली आहे आणि इथे दिंड्या आज मुक्कामाला आहे पालखी इथे आकुर्डीच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये. अँब्युलन्स सुद्धा बरोबर बसते.
एक लाईन लावा, लाईन मावशी, दोन मिनिटं लागणार, पंधरा मिनिटं.
आपण लाईन मध्ये प्रसाद प्रमोद दादा कुटे यांच्यातर्फे आज चालू आहे.
हा सगळ्यांसाठी आहे का?
हा हा सर्व हा महाप्रसाद सर्वांसाठी आहे. सगळ्यांनी प्रसादाचा लाभ घ्यावा.
म्हणजे दिंडीसाठी असं स्पेशली नाहीये का?
नाही, दिंडी आणि सगळे पब्लिक साठी, सगळे वारकरी आहेत, सगळे मंदिर आणि मंदिरातर्फे आणि प्रमोददादा कुटे आणि म- प्रमोददादा कुटे आणि दरवर्षाप्रमाणे यावर्षी प्रमोद कुटे यांच्यातर्फे महाप्रसाद दिंड्यांना वाटला जातो.
सगळे हा मंदिरात. हो.
तर मला तुम्ही सगळे खाता म्हणून मी घेतलं किती बघा एक एक पुढे चला, या पुढे.
हे बघा पाठीमागे जगद्गुरु तुकाराम महाराजांचा रथ, इथे आकुर्डीचं जे मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, तिथे आज मुक्कामाला आहे पालखी.
खाली घे अगं.
आणि पादुका मंदिरात आहेत. आम्ही ह्याचं दर्शन घेतलं तर रथाचं. हे बघा स्क्रीन मध्ये इथे बाहेर स्क्रीन लावलेली आहे मंदिराच्या बाहेर आणि ज्या पादुका आपल्या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पादुका मंदिरामध्ये ठेवलेल्या आहेत, ती पालखी मंदिरामध्ये आहे पादुकांची. तर त्याचं स्क्रीनवर जे बाहेर आहेत भाविक त्यांना दर्शन, कारण आतमध्ये खूप गर्दी आहे आणि रांग आहे, त्यामुळे इथूनच दर्शन घेत आहेत सगळेजण. रामकृष्ण माऊली, तुम्ही दिंडी बरोबर आहात ना?
हम्म
देहूतून सुरुवात झाली.
हम्म, देहूतून सुरुवात झाली.
तुमचं नाव सांगा ना.
हम्म, भामाबाई मच्छिंद्र साबळे.
हा काय?
भामाबाई मच्छिंद्र साबळे.
हा, आणि तुम्ही देहू पासून
देहूपासून ती पायी पंढरपूरला जाणार.
पंढरपूर पर्यंत जाणार. तुम्ही आलाय कुठून?
हा, अं, आमचं गाव बीड.
हा, बीड.
बीड पशी आष्टी तालुका.
हा, तिथून तुम्ही देहूला आलात आणि देहू पासून आता हा दिंडीमध्ये चालत चालत पंढरपूर पर्यंत.
देहूला आलो. आता देहूपासून चालत चालत.
ऐका ना ताई, पुरुष लोक जी जातात की नाही दिंडी बरोबर, तर त्यांचे तुम्हाला कळतंय की ते कसे ऍडजस्ट करू शकतात, पण तुम्ही महिला आहात बरोबर ना?
होय. होय.
मग चालताना नाही का आपल्याला काही प्रॉब्लेम झाला तर कसं काय करता सगळं एवढं दिंडीपर्यंत पंढरपूर पर्यंत जाईपर्यंत जरा सांगा बरं.
बाईनी दिंडी सगळं बाहेरून चालायचं, साईडने चालायचं.
हा
मिक्स होऊन चालायचं नाही.
अच्छा, म्हणजे जी- समजा दिंडीमध्ये तिचा काही पिरियड आला तर म्हणजे असं असताना, म्हणजे तारीख असताना सुद्धा त्या दिंडीमध्ये सामील होतात.
हम्म. होय हा होय होय सगळं देवाला सगळं चालू.
पण हा, पण देवाला सगळं चालतं, देवाला सगळं चालतं वा.
हम्म.
आणि अं, पण मग तिने दिंडीच्या बाहेरून चालायचं.
दिंडीच्या बाहेरून चालायचं.
हा, आणि पण बाकी तुमची सोय कशी केलेली असते सगळी प्रत्येक ठिकाणी? आता अ, मुक्कामाला काही ठिकाणी, आता उद्या पुण्यात मुक्काम आहे दोन दिवस.
हा, उद्या नाना पेठला मुक्कामी.
हा, पण अ, त्याच्यानंतर सलग जे तुम्ही चालत असता की नाही, त्यावेळेला तुमची कशी म्हणजे कशी सोय होते?
हम्म. आमची सोय होती, ठिकाणाच्या जागेवर जेवण होतं. जिथं आमचं अं, दिंडी हा तिथं आम- आमचं जेवण होत.
हा, म्हणजे काही ठराविक जागा ठरलेल्या आहेत तिथे तुमचं जेवण होतं. हा हा, पण मग असं तुम्ही चालत चालत आज किती वर्ष चालताय तुम्ही?
ना चालत
किती वर कितवी वर?
बावीस बावीस वर्ष झाली.
बावीस व बावीसावं वर्ष आहे हे तुमचं.
बावीसाव्या वर्षी.
हा, मग आता तुमचं वय किती आहे?
लॉकडाऊन मध्ये दोन वर्ष बंद होत. माझं वय एस्ट पासष्ट.
बासष्ट. बावीस वर्ष तुम्ही चालताय, दिंडीला जाताय न चुकता.
हा चाल न हा, दोघं नवरा.
अं, तुम्ही दोघंही नवरा बायको जाता का? बरं, आणि शेती वगैरे आहे तुमची तिकडे?
हाय, आता पेरण्या करून आलोय, पाऊस झालाय.
हा, बरोबर, शेतीची अर्धी कामं झालेली आहेत आणि अं, तुम्ही दरवर्षी न चुकता अं, वा- न चुकता हा हा
बाजरी अर्धी काम. न चुकता आम्ही देवाला येतोच, काही असू जी नगारा म्हणून मोर असतो देवाच्या मोर, आलं आलं म्हणून असा इशारा द्यायला.
हा हा हा. अच्छा अच्छा, तो ना त्या- त्याची का ही पहिले.
हा हा हा
अच्छा, नगारा जो वाजवत येते ना, पालखी आल्याची जी खूण असते तो असो.
विसारा विसारा हो.
पण तुम्ही चालतच, म्हणजे पहिल्यांदा तुम्ही बीड वरून आलात, ते देहूत उतरलात आणि तिथून अं, सगळं दिंडी रात्री नऊ वाजता.
देऊ तो. रात रात्री नऊ वाजता आलो तिथं.
हा, आणि मग तिथून सुरुवात झाली.
तिथून सुरुवात आज सकाळी सुरुवात.
पण आता तुम्ही इतकं बावीस वर्ष तुम्ही जाताय, हा, पहिलं वर्ष आणि आता हे बावीसावं वर्ष, काय फरक जाणवलाय किंवा काय तुम्हाला वाटतंय काय?
हम्म. आपल्या स- संसारात सगळं सुख आहे.
हा, पण अ, असा काही फरक वगैरे काही जाणवला नाही?
काही नाही, काही नाही,
जशी दिंडी आहे तशीच, काहीच अ, हे नाही, जसं पहिल्यापासून होतं तसंच आहे.
सगळं चांगलं. फक्त आता वय झाल्या थोडं थोडं चालण्याचा प्रॉब्लेम.
हा हा, पण मग ते कसं करता हो? एवढं वय आता तुमचं, तुम्ही बा- किती साठ बासष्ट सांगताय, मग आ- आमचं हिंमत होत नाहीये, माझंही तेवढंच आहे, पण हिंमत येत नाही.
होय. नाही होत, पण आम्ही देवाच्या नावात
खरंच खरंच कमाल आहे तुमची.
गोळ्या बिळ्या घ्या, वाटाणी सोय असते गोळ्याची.
हा,
पाय दुखतं म्हणून गोळ्या ती मिळते, तेवढं खायच्या, जेवण करून खायच्या आणि चालत चालत राहायचं.
आणि तेवढ चा- हा. हम्म. चालत चालत राहायचं आणि मग तिथून मग तुम्ही गाडीने तुमच्या गावी जाता.
मग आमच्या गावी आमच्या गाडी पंढरपुरातून दर्शन करायचं, बारी लागून पांडुरंगाचं, मग आम्ही आमच्या गावात.
हम्म. हम्म. पण तुमच्या गावातले तुम्ही दोघच जण आहात, दुसरे असं आहे का?
आम्ही दोघंच आहे, दुसरं कोण नाही. आम बारकाल्या बारकाल्या गावातली दिंडी असतात का, त्यात मध्ये जातात आमच्या गावात.
हं. हम्म. पण मग इथे त्या दिंडी अं, कोणामध्येही पण मिक्स होता येतं का? असं काही नाहीये?
हा, नाही नाही, आपल्या आपल्याला ठिया माहित असतो की आपण तुकाराम महाराजा कोणी नानापेठला तुकाराम महाराज असतात.
हा हा. अच्छा, हा.
मग हडपसर मध्ये गेलं का उजव्या साईडनी माऊली जातात, डाव्या साईडनी तुकाराम महाराज जातात.
हम्म. हम्म. हा हा.
मग ते आपण तो तो रस्ता आठवणीत ठेवायचा.
हम्म.
जरी दिंड्या फुटल्या का तर आपण आपल्या साईडनी जायचं, सोलापूर हवेने जायचं खाली.
हम्म. रामकृष्ण हरी माऊली. आमचा पण नमस्कार सांगा, आमचा पण नमस्कार सांगा पंढरपूरला.
हे बघ, हे बघा, अशा ॲम्ब्युलन्स सुद्धा असतात याच्या बरोबर, पालखी बरोबर, वारकऱ्यांबरोबर वा त्यांच्या काळजीसाठी. तुमचे हे ॲम्ब्युलन्स आहे, तर ही किती वर्ष म्हणजे पूर्ण पंढरपूर पर्यंत जाणार आहे का?
नाही नाही नाही. हा आमचा फक्त एक दिवसाचा संध्याकाळच्या वेळेला इथे ज्या वेळेला वारी येते, मुक्कामाला येते, त्यावेळेला आमचा इथे सायंकाळी पाच वाजल्यापासून सुरू होतो.
अच्छा, म्हणजे इथे मुक्कामाला असते ते.
आता रात्री दहा साडे दहा पर्यंत जोपर्यंत इथे पेशंट्स येतील, डिव्होटीज येतील, तोपर्यंत आम्ही इथे थांबणार आणि त्यानंतर
हम्म, असं म्हणजे आज इथे मुक्कामाला आहे ते वा, जे वारकरी आहेत त्यांच्या सेवेसाठी.
तसंच आळंदीला पण असतो.
आळंदीला पण म्हणजे माऊलींच्या तिकडे हो का?
हो, माऊलींच्या तिथे पण असतो.
हो का?
हो, आळंदीला तिथे आमचा तीन दिवसाचा, कारण तिथे येणारे जे सेवक हे आहेत, भक्त आहेत, ते तीन चार दिवस आधीपासून यायला सुरुवात होते ना, त्यामुळे तिथे आमची मेडिकल व्हॅन दोन ठिकाणी असते आणि तिथे सुद्धा हा कार्यक्रम तीन चार दिवस सतत चालू असतो, जोपर्यंत पालखीचं प्रस्थान होत नाही तोपर्यंत.
हम्म, सुरुवात होते, बरोबर. हम्म हम्म हम्म. तुमचं नाव सांगा ना आणि हे संस्थेचं जे काय आहे.
आमच्या संस्थेचं नाव आहे सत्यसाई सेवा समिती.
हम्म
ही संपूर्ण जगभर पसरलेली आहे.
हं
त्यातलं पिंपरी चिंचवडचं जे युनिट आहे ते पिंपरी चिंचवड समिती आमची
हम्म तुम तुम्ही करता आणि हे दरवर्षी करता तुम्ही?
सत्यसाई सेवा संघटना महाराष्ट्र राज्य पिंपरी चिंचवड समिती.
हम्म हम्म अच्छा, पण हे दरवर्षी करता तुम्ही? दरवर्षी. आता किती वर्ष झाली संस्था काम करते?
आता हा उपक्रम राबवून जवळपास पंधरा वर्षाहून जास्त कालावधी उलटलेला आहे. पण हा एक एक उपक्रम आहे आमचा, पण हा एकमेव उपक्रम नाहीये.
हम्म ओके. हा, हे आता म्हणजे प्रसंगानुरूप.
मेडिकल नाही, आमची मेडिकल मोबाईल व्हॅन जी आहे अशा आमच्याकडे पाच सात व्हॅन आहेत आणि पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये रोज त्या इकडे तिकडे जातात ठरलेल्या दिवसाप्रमाणे.
हम्म हम्म हा हा
जसं चिंचवडला पण जातात, ठरलेला दिवस आहे, पहिला मंगळवार असेल किंवा शनिवार असेल, तिसरा मंगळवार, हो.
हम्म. असं असं म्हणजे इतर वेळेला पण, म्हणजे रेग्युलर वर्ष.
आणि रेग्युलरली ह्या व्हॅन महिन्यातनं तीस दिवस बिझी असतात.
हा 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 हा. पण आता इथे ह्या सगळ्या वारकऱ्यांना मोफत सेवा आहे, सगळी मोफत सेवा. अच्छा, ठीक आहे, ओके, thank you.
हा, पंढरपूर पर्यंत रांगोळ्या काढत जाता ना तुम्ही?
हो मॅडम.
आ, तुम्ही कुठचे?
अ, मी धोलवड माझं गाव आहे, अतिशय छोट्या खेड्यातून आले आणि जुन्नर तालुका, जिल्हा पुणे अशा ठिकाणावरून मी आले.
हा, नाव सांग ना तुझं.
माझं नाव अ, हर्षाली उर्फ पूजा अमोल काळे.
हा, आणि पूर्ण देहू पासून म्हणजे रस्त्याला रांगोळी जी पालखीच्या पुढे ना म्हणते आता?
हो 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 नॉनस्टॉप पायघडी माझी. अ,
पण मग असे ठरलेले आहेत का स्पॉट की अ, अशा ठिकाणं?
नाही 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 काहीच ठरलेलं वगैरे नाहीये.
हा.
मी मला ज- अ, म्हणजे शक्यतो माझं नॉनस्टॉपच आहे.
हा.
फक्त गर्दीमुळे काही ठिकाणी आपलं थोडंसं राहतं, पण नॉनस्टॉप रांगोळी इथून तिथून, असं स्पॉट वगैरे काही ठरलेलं नाही.
हम्म. पंढरपूर पर्यंत तरी अंदाजे किती रांगोळ्या होत्या सांग, म्हणजे दरवर्षी असते का तू?
हो, पंढरपूर पर्यंत नॉनस्टॉप. हो, दरवर्षी. म्हणजे म्हणजे हे माझं दुसरं वर्ष आहे.
किती वर्ष झाली? हा.
मागच्या वर्षी मी अ, वर्गणीतून केलं होतं. ह्या वर्षी मला देहूनी स- पूर्ण साडेचार टन रांगोळी दिलेली आहे.
हा. हा.
हा, आणि अ, त्याच्यामुळे मी अ, ह्या वर्षी माझं वर्ल्ड रेकॉर्ड सुद्धा आहे रांगोळीचं.
हम्म.
अ, देहू ते पंढरपूरचं एक आहे आणि तीनशे चाळीसावा सोहळा आहे म्हणून एका दिवसामध्ये तीनशे चाळीस रांगोळ्या काढायचे एक वर्ल्ड रेकॉर्ड आहे.
हम्म. हा, आणि अ, गेल्या वर्षी तू काढल्या ना, तर त्या किती रांगोळ्या झाल्या होत्या अशा?
त्या साधारण आहे ना साडेतीन हजाराच्या आसपास रांगोळ्या.
साडेतीन हजार? हो. मग तू एकटी काढते की तुमचा ग्रुप आहे?
अ, रांगोळी काढणारी मेन आर्टिस्ट मी एकटीच आहे, पण माझ्याबरोबर माझी टीम म्हणजे माझे मिस्टर आहेत, अ, एक लेबर आहे हाताखाली की जे मला मटेरियल ऑन the spot पोच करतात.
हा. म्हणजे मेन तूच आहे.
हो.
म्हणजे सगळी रांगोळीचं पूर्ण संकल्पना तुझी, कुठे काय कुठे का-, काढायचं ते.
हो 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 बरोबर.
बापरे, खरंच कमाल आहे. खरंच शुभेच्छा तुला. आणि वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचं प-, तुझा इ-, ही आहे म्हणजे इच्छा आहे, मग ह्या वर्षी करायचं असं चाललंय का?
हो. हो. हो, म्हणजे ते प्रोसेस मध्ये आहे, चालू झालंय आणि आता त्याचं पंढरपूरमध्ये मला सर्टिफिकेशन वगैरे तिथे होणार पंढरपूरमध्ये, ज्या दिवशी हे पूर्ण सक्सेसफुली मी तिथपर्यंत पोहोचेल त्यावेळेस.
हा. हा, पण वर्ल्ड रेकॉर्ड जे करायचंय ना त्याचं काहीतरी तुझं असं ठरलेलं असेल ना की एवढ्या रांगोळ्या म्हणजे, अ, आकडा.
त्याच्यामध्ये ते- अं, त्याच्यामध्ये आकडा वगैरे असं काही नाहीये. काय आहे की किलोमीटरवर आहे की हे अं, देहूपासून पंढरपूर साधारण एकावन्न दोनशे एकावन्न किलोमीटर आहे.
हा.
तर मग दोनशे एकावन्न नॉनस्टॉप रांगोळीची पायघडी आणि अं, जिथे मोठे स्पॉट असतात तिथे मोठे मोठे साधारण वीस वीस पंचवीस पंचवीस फुटाच्या रांगोळ्या असतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याचबरोबर दुसरं एक आहे की अं, वडच अं, आपलं यवतच्या पुढे निघालो की छत्तीस किलोमीटरचं अंतर आहे साधारण.
हम्म.
तर त्या छत्तीस किलोमीटरच्या अंतरमध्ये मी तीनशे चाळीस रांगोळ्यांचा संकल्प जो आहे तो पूर्ण करणार आहे.
हम्म. हा. पुन्हा एकदा तुझं नाव आणि गाव सांग.
अ, माझं नाव पूजा अमोल काळे, अ, हर्षाली, आणि त्याचबरोबर मी अ, धोलवड गावातून आले, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मंडळी, चेहरा बघून ठेवा कारण वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे, त्यामुळे तुम्हाला पण लगेच आठवेल ही ताई. <laughs> आणि तुला शुभेच्छा.
<laughs> Thank you.
आम्हालाही अभिमान वाटेल की आमच्या व्हिडिओमध्ये अशा आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड केलेला, म्हणजे खरंच खरंच शुभेच्छा तुला मनापासून.
Thank you. Okay.
हा, तुम्ही सगळे हे सगळे असतात तुमच्या बरोबर?
हो, हे माझे मिस्टर आहेत. अ, अ, मागच्या वर्षी मी एकटीच होती, ह्या वर्षी त्यांना बरोबर आणलेलं आहे, कारण सगळं जे हँडल करायचं असतं ते मी एकटी नाही होत हँडल मला, त्याच्यामुळं ब- बहुतेक सगळ्या गोष्टी त्या हँडल करतात.
हम्म. हम्म.
हे ड्रायव्हर दादा आहेत, आपली गाडी कुठं बरोबर त्यांना ते त्यांच्या पद्धतीने ते करतात आणि अक्षरशः भावासारखं समजून पण सांगतात काही ठिकाणी, त्याच्यामुळे ह्या दोघांचा खूप जास्त सपोर्ट आहे मला.
हम्म. हम्म. सपोर्ट आहे.
हो.
पण हे प्रशिक्षण घेतलं होतं अगोदर रांगोळीचं की कसं काय?
नाही, कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण वगैरे घेतलेलं नाही, एक आवड म्हणून सुरू केलं होतं आणि त्याचं आज अ, भव्य स्वरूप झालेलं आहे.
पण ही इच्छा तुझी तुलाच अ, आली का की मला असं करायचंय?
अ, नाही, विषय असं झालता की मी मिरवणुकीमध्ये म्हणजे माझा हातखंड जास्त आहे रांगोळीचा, की स्पीड मध्ये रांगोळ्या काढायच्या, एका मिनिटामध्ये दहा बाय दहाची रांगोळी काढते, हा पण माझा एक अ, म्हणजे चॅलेंज आहे डायरेक्ट की एका मिनिटात दहा बाय दहाची रांगोळी मी काढते.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळं की अ, मला याच्या अ, देव संस्थांमध्ये मी डायरेक्ट येऊन बोलले की मला देहू ते पंढरपूर रांगोळी काढायची, माझी निशुल्क सेवा आहे, मी एक रुपये सुद्धा याच्यातून काही घेत नाही.
हम्म.
अ, तर ते मला बोलले की ठीक आहे. मग त्याप्रमाणे मागच्या वर्षी मी लिगली सगळं केलं आणि यावर्षी संस्थांना मी बोलले की मला अ, यावर्षी पण सेवा करायची आहे.
हम्म.
मग त्यांनी मला पूर्ण पंच्याऐंशी हजार सहाशे रुपयाची रांगोळी, साधारण साडेचार टन आहे, तेवढी रांगोळी मला देव संस्थांनी दिली.
हम्म.
त्याबद्दल मी हो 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 देव संस्थांची त्याबद्दल मी खरंच खूप मनापासून आभारी आहे, कारण ते अ, अक्षरशः मुलीसारखं ते पण खूप मला अ, त्यांनी म्हणजे एकच वर्षाची फक्त आमची ओळख आहे आणि त्याच्यातूनच त्यांनी मला आज खूप मोठी स्पॉन्सर
संस्थांनी दिली, देव संस्थांनी रांगोळी दिली. वा वा. हम्म.
माणिक महाराज मोरे.
थोडक्यात केली. माणिक महाराज मोरे, पुरुषोत्तम महाराज मोरे, त्याचबरोबर आताची नवीन जी कमिटी आलेली त्याच्यामध्ये उमेश महाराज, अ, जालिंदर महाराज मोरे, या सर्वांनी अ, मला खूप सहकार्य केलं.
हं. नाही, पण हे जे तुझ्या डोक्यात आलंय ना की आपल्याला हे पंढरपूर पर्यंत रांगोळी काढायचंय, हे तुझ्या तुझं तुला वाटलं का की मला काढायचंय हे?
नाही, खरं तर अ, मागच्या वर्षीचाच किस्सा सांगते की मला ऍक्च्युली याच्यासाठी स्पॉन्सर मिळाले होते, त्यांचं नाव नाही मी इथे घेऊ शकत, पण त्यांनी अ, दोन चार दिवस राहिले असताना मला अचानक नाही म्हणून सांगितलं.
हा. हा. हम्म.
तर याच्यामध्ये मला प्रामुख्याने उल्लेख करावा वाटतो की बॉर्डरलेस पॅन्थर्स ग्रुपचा, त्यांनी मला पूर्ण एक लाख चाळीस हजारची स्पॉन्सरशिप मागच्या वर्षी केली.
हम्म. हम्म.
तर त्यांचं अ, मी त्या ठिकाणी एक रांगोळी काढली होती, अ, नि- म्हणजे निशुल्कपणे. तर त्या रांगोळी काढल्यानंतर मी त्यांना बोलले की मला असं असं करायचं आहे, तर तुम्ही मला अ, काहीतरी अमाऊंट जमा करून देऊ शकाल का? तर त्यांनी मला अवघ्या तीन चार दिवसामध्ये एक लाख चाळीस हजारची अमाऊंट जमा करून दिली आणि दोन ते तीन दिवसातच माझी मागच्या वर्षीची वारी सक्सेस झाली. त्यामुळे मी बॉर्डरलेस पॅन्थर्स या ग्रुपचे मनापासून आभारी आहे.
आणि ह्या वर्षी नाही, ह्या वर्षी फक्त देहू संस्थांनीच अं, रांगोळी दिली.
हो, यावर्षी अ, देव संस्थांनी रांगोळी दिली आणि बाकीचं जे काही आहे ते मी पर्सनली मॅनेज करते.
पर्सनली मॅनेज केले.
हो.
शुभेच्छा तुम तुला. तुम्ही तुमच्या सौ बद्दल काय बोलाल?
ती करती त्याच्यातच मोठा अभिमान आहे. देवाचं हे काम करते त्याच्यात लय मोठा अभिमान.
देवाचं काम आहे. हा, खरंच हे पुण्याचंच काम आहे म्हणायला पाहिजे. खरंच खूप शुभेच्छा तुम्हाला.
संस्थांनी, देहू संस्थान.
हो, देवसंस्था.
हम्म.
आणि आता पण सहकार्य पूर्ण करतील ही अपेक्षा आहे.
म्हणजे अ, मी अतिशय सामान्य कुटुंबातली का श्रीमंत वगैरे असं काही नाही, मिडल क्लास फॅमिली आमची, शेतीवाडी वगैरे करतो आम्ही.
करतील करतील, नक्कीच करतील. हम्म.
तर त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला देहू संस्थांनी, तोच खूप आहे. कारण सामान्य मुलींनी इथपर्यंत येणं आणि त्याचबरोबर माझ्या सासरच्यांचे याबद्दल अ, जास्त आभारी मी याच्यासाठी आहे. कारण आजकाल आपण बघ बघतोय की सासरच्या छळाच्या ज्या गोष्टी आपण ऐकतो तर ते खूप अपवाद आहे माझी फॅमिली आहे याच्यासाठी.
सहकार्य करा.
आज माझी मुलं वगैरे माझ्या सासूबाईंजवळ आहेत आणि माझे मिस्टर माझ्या बरोबर आहे आणि मी पूर्ण या वारीचं काम करते, याच्यासाठी माझी फॅमिली.
हम्म. हे किती दिवस लागतात पंढरपूर पर्यंत?
I think सतरा अठरा दिवस लागतात पंढरपूर.
सतरा का एकवीस दिवस?
नाही, अठरा दिवस, सतरा अठरा दिवस.
सतरा
एकवीस दिवस रिटर्न आहे पूर्ण.
हा.
एकवीस दिवस असं मी आई वाचलं.
हो.
एकवीस दिवस पूर्ण रिटर्न आहे देवपासनं.
हा हा
हा हा.
चला, thank you.
Okay.
प्रणवत नानक हुकम पछाण, सुख होवे दिन राती। सुख होवे दिन रात।
线路输入。
Ramakrishna Hari Mauli.
Ramakrishna.
अं, तुमचं नाव सांगा.
माझं नाव पार्वती महादेव तंगानकर.
अं, तुम्ही कुठून आलायत, कुठल्या गळी?
बेळगाव चिरमुरी.
हे कुठे आलं?
बेळगावच्या बेळगावच्या पुढे उचकावड आहे.
बेळगाव. बेळगाव बेळगाववरून तुम्ही देहूला जॉईन झाला इथे.
हम्म.
देहू पासून सुरुवात केली का?
हो.
आणि अं, दरवर्षी कितवे वर्ष आहे हे?
आता हे दुसरं वर्ष आमचं.
तिसरं?
दुसरं.
दुसरं म्हणजे गेल्या वर्षी आणि आता हे.
गेल्या वर्षी आणि यंदा.
हा, अं, ऐका ना, इथे आता तुम्ही पंढरपूर पर्यंत जाणार. तुमचं पण नाव सांगा.
आमचं सुरेखा मारुती बांडगे.
तुम्ही पण बेळगाव, सगळं बेळगावचा ग्रुप आहे का?
बेळगावच करूयात.
होय. अं, बरं. आणि अं, तुम्ही आता पंढरपूर पर्यंत जाणार पायी, अं, काही अं, म्हणजे अं, कसं जा- होतो प्रवास तो?
होय.
म्हणजे अं, प्रश्नच नाही, विठुरायाच्या दर्शनासाठी सगळं आसुसलेले असतात, त्याच्यामुळे सगळ्या वेदना अं, ह्या असतात, मा म्हणजे काहीच होत नाही. पण
काय होत नाही तसं त्रास काय वाटतच नाही.
हा,
चालायला बरं वाटतंय.
चालायला बरं वाटतं. पण अं, आपण लेडीज असताना जे चालत जातो की नाही, तर तसं काय प्रॉब्लेम येतो का म्हणा, म्हणजे इतर आता चालत असताना नाही का न- श- लघवी
नाही. नाही. ते कुणा कोणास तरी येत आहे की प्रॉब्लेम.
हा मग
म्हण मग काय ट्रकेत जायचं.
अच्छा, म्हणजे त्या बाजूला होतात ह्याच्यातून असं.
हो, बाजूला होतात, चालत नाहीत, दिंडीत राहतात.
पण पण दिंडीत येतात, राहतात.
हो.
अच्छा, पण इतर तुमची सोय सगळी अ, केलेली असते प्रत्येक ठिकाणी मग?
होय, प्रत्येक ठिकाणी सोय असते आमची.
हा.
अशी जेवण देतात म्हणा तर हे.
प्रत्येक ठिकाणी म्हणजे आता हे दोन अं, वडगाव शेरी जाते तोपर्यंत मग हो, आम- आमचं मग आम्ही दुपारचं जेवण बनवतो आम्ही आमचं मालूबाई लक्ष्मण मोटर.
तुम्ही पण असता का? तुमचं नाव सांगा. नाव सांगा तुमचं ताई. तुम्ही पण बेळगावचेच आहेत?
बेळगावचेच आम्ही. पण लय
पूर्ण ग्रुप किती जणींचा ग्रुप आहे तुमचा? किती जण आहात तुम्ही?
लय आहे.
चाळीस लोक, चाळीस
चाळीस.
चाळीस म्हणजे प- म- पुरुष महिला धरून चाळीस आहेत का?
पंचेचाळीस बायका आहेत.
नाही नाही,
नाही नाही, एकशे वीस आहे.
मग एकशे वीस आहेत. अरे बापरे, हो का?
हो,
हे सगळे बेळगावचे आहेत?
बेळगाव.
सगळे म्हणजे आजूबाजूच्या खेड्याचे आहेत.
खेड्या खेड्यातले पण बेळगावचेच आहेत ना?
बेळगावचे.
हा.
आता आमचं गाव अं, बेळगावपासून पंचवीस किलोमीटर आहे राकस कोपरी.
आणि तुम्ही देहूला काल आला आणि देहू पासून आता पंढरपूरला अं, चालत.
म्हणजे देहूला यांनी आले, त्याला आम्ही आठ दिवस झाले आलो मुलगीकडे.
हा. मग तुमची एक स्पेशल दिंडी आहे का?
हो, ही दिंडीच आहे की
नाही नाही,
ह्याच दिंडीत लागली एकाच दिंडीत.
याच दिंडीत आहोत.
एका एकाच दिंडीमध्ये सगळ्या एकशे वीस जण. हा.
हो हो, एका दिंडीत.
तुमचं किती वर्ष झाली जाऊन?
आमची म्हणजे याच्यात आता दोन वर्ष झाली. आम्ही तिकून येत होतो, वीस वर्ष झाली.
हा, कुठून येत होता?
अं, ज्ञानेश्वर माऊलीच्या तिथून सोहळ्यातून,
अच्छा, तिकडून मा- माऊलींच्या पालखीतून.
माऊलीच्या सोहळ्यातून येत होतो. ते बघावा हा बी सोहळा म्हणून इकडनं येतोय.
अच्छा, म्हणजे तिकडच्या पा- पालखी सोहळ्यात त्याच्यातून पण जात होता तुम्ही म्हणजे वीस वर्ष.
त्याच्यात ना वीस वर्ष आलो आम्ही.
अ, तुमचा अनुभव काय सांगा ना जरा आम्हाला की अ, म्हणजे पाल इथपासून पंढरपूर पर्यंत आणि एक बाई म्हणून.
अनुभव हा, अन
पुरुषांचं कसं नॉर्मल असतं, त्यांना काय अ, हे नाही जास्त प्रॉब्लेम तसे काही येत नाही. एक बाईला कसं नाही का?
अन- म्हणजे अनुभव म्हणजे कशावरती, देवाच्या ह्याच्यावरती काय?
दोन्ही सांगा, तुम्हाला ज्यावरती सांगायचं तसे दोन्ही सांगा. देवाचे तर आहेतच.
म्हणजे ते हा, देवाचं म्हणजे हे आता आमचं घरी तर आमचा संसार असता गुंतलेला असतो, म्हणजे आम्हाला मुळात वेळ भेटत नाही, म्हणून आम्ही एवढे दिवस देवाच्या नावावर माहेरला आल्यासारखं सोडून सगळा संसार, म्हणजे आमच्या घरी जायला आम्हाला पंचवीस दिवस येतात, पंचवीस दिवस लागतात.
हम्म. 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 सोडून, अच्छा, हा. एकवीस दिवस लागतात ना आता हे एकवीस पंचवीस दिवस, बरं. हा.
पण त्याच्यासाठी आम्ही आलो तर आम्हाला एक वर्षभराची बॅटरी चार्जिंग झाल्यासारखी आहे.
हा हा, ते तर आहेच, बरोबर.
वर्षाची बॅटरी चार्जिंग झाल्यासारखी आहे.
हा, तर आम्हाला गेल्या वर्षी पण ऐकायला मिळालं होतं की आमची बॅटरी चार्ज होते अ, अ- अक्षरशः त्या पद्धतीने अ, जाणं.
हा हा.
पण अ, म्हणजे सगळं वेदना दुःख बिक्ख काही नाही,
काय
असतंय.
एक फक्त भक्तिभाव की तिथे लक्ष आहे विठुरायाच्या
हा, लक्ष
करायचं
पायाजवळ.
ते जा- असलं तरी बी त्याच्याकडे लक्ष देत नाहीत कोण.
हा हा.
हे मनात एक अं, भावना असते ना देवाची, त्याच्यापासून त्याच्याकडे लक्ष देत नाहीत असतात.
हम्म. हम्म. पण असं हे प्रवासातून कुठलीही गैरसोय होत नाही.
नाही नाही, गैरसोय
एक अ, महिला म्हणून कोणालाही गैरसोय काहीच होत नाही.
काय काय होणार.
नाही.
आणि झाली तर बी समजून घेतात,
घराकडची ती आठवणच येत नाही.
सगळे समजून घेतात.
समजून घेतात.
हा, सगळे.
होते एका ठिकाणी सोय, म्हणजे असं घरातल्यासारखंच भेटत नाही, खरं समजून घेतात, त्याला प्रतिउत्तर कोण देत नाही.
हम्म. हा.
नाही नाही, त्याच्यात समाधान मानतात.
हम्म. हे विशेष आहे, हे विशेष आहे सगळं. अं, खरंच तुम्हाला पण बोलायचं आहे काही वेगळं अजून?
वेगळे वेगळे काय ना काय बोलणार.
तुमचं नाव सांगा ना आधी.
माझा अनिता अशोक जाधव, बेळगाव.
तुम्ही पण बेळगाव, सगळं बेळगावचाच ग्रुप आहे.
सगळे बेळगाव.
हा, तुमची पण दोन वर्षाचाच आहेत का सगळे?
आम्ही दोघी दोन वर्षाचे.
हा.
आहेत की बऱ्याच वर्षी आलेले आहे.
त्यांचे दुसरं तर पहिला पहिला आले.
हो का? ही वारी पहिली, अं, म्हणजे तुम्ही ह्यांना जॉईन झाले ना आपण, मग ह्यांना किती वर्ष झाले ही जे जात होते बेळगाव?
दुसरी.
आता हे तीस वर्षाची वारी आहे.
तीस वर्षाची वारी आहे, तीस वर्षाची वारी आहे.
वर्षाची वारी
ते, अं, आता तुमचा हा ट्रक आहे ना, किती ट्रक आहे तसे? हा एक, एक दोन, दोन म्हणजे त्याच्यात तुमचं सगळं सामान आहे.
हा एक फक्त याच्यात सामान, बाकीचे चालतात.
सा- हा, म्हणजे तुम्ही आपल्या चालायचं, बाकी तुमचं कपडे वगैरे सगळं त्याच्यात ठेवून सामान.
आणि आम्ही एक चार दोन चार मग याच्यात सगळं सगळं असतं ते.
हा, पण मग त्याच्यात जेवणाचं पण सामान आहे. मग मग ते असं आता इथे मुक्काम आहे, पण असा जिथे नसेल तर तिथे तुम्ही मग असे,
आहे की जेवणाचं पण. होय, आम्ही बनवतो.
बनवून तो.
हा, पण मग ते पण तुमचे स्पॉट ठरलेले आहेत का अशी ठिकाणं की बाबा इथे मुक्काम, म्हणजे मध्येच नाही का,
हो, आहेत की. हो हो हो. न बरोबर टाइम टू टाइम त्या टायमात बरोबर जातात.
म्हणजे अ, रस्त्याला जाताना?
रोडाला असतात किंवा असं बेटिंग मध्ये असतात.
रस्त्याला रोडाला जरी.
हा.
सकाळी.
हे बघा, रात्रीच इथे आता मुक्कामाला आहे पालखी आकुर्डीमध्ये. तर रात्री अशा दिंड्या काही अ, सोसायटीमध्ये वगैरे आहेत थांबलेल्या, तर तिथे रात्रीचं यांचं भजन चालू आहे. अखंड जयघोष तो विठुरायाचा.